महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री म्हणजे प्राजक्ता माळी. तिचं सोशल मीडियावर तुफान फॅन फॉलोईंग आहे. नुकतंच प्राजक्ताने तिचे काही फोटो चाहत्यांसोबत शेअर केले आहेत. या फोटोत प्राजक्ताच्या हातावरचा टॅटू स्पष्ट दिसतोय. काय आहे तो टॅटू आणि त्याचा अर्थ जाणून घेऊया. प्राजक्ता माळीने आपल्या हातावर एका खास व्यक्तीचं नाव गोंदवून घेतलंय. हे व्यक्ती म्हणजे प्रसिद्ध आध्यात्मिक गुरु ओशो. राजश्री मराठीला दिलेल्या एका मुलाखतीत प्राजक्तानं आपला टॅटू दाखवत तो गोंदवण्यामागचं कारण देखील सांगितलं होतं. प्राजक्ताला आपल्या हातावर नेहमीपेक्षा काहीतरी हटके टॅटू हवा होता. याबद्दल बोलताना ती म्हणाली, मी ओशोबद्दल खूप वाचन करायचे, त्यांच्या सीडी ऐकायचे. माझी त्यांच्यावर अपार श्रद्धा आहे. मला त्यांचे सगळे विचार पूर्णतः पटायचे. त्यांचं नाव टॅटू म्हणून का गोंदवलं हे सांगताना प्राजक्ता म्हणाली, मला सगळ्यांसारखं फूल, हृदय, चंद्र, चांदण्या अशा कॉमन गोष्टी टॅटू म्हणून नको होत्या. मला काहीतरी वेगळं हवं होतं. मला टॅटू म्हणून अशी एखादी गोष्ट हवी होती जी प्रेरणादायक असेल आणि धर्माशी निगडीत नसेल. त्याबद्दल बोलताना ती पुढे म्हणाली, तेव्हा मी ओशोची भक्त झाले होते आणि त्यांच्यामध्ये धर्म वगैरे असं काही नसतं. मी पण जात, धर्म अशा गोष्टी मानत नाही. त्यामुळे ठरवलं की ओशो हे धर्मनिरपेक्ष नाव आपण गोंदवू शकतो आणि मी त्या नावाचा टॅटू गोंदवलाय, असा खुलासा प्राजक्तानं केला.
नमस्कार, ninety one India news नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.